जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की जीवन जगताना कोणालाही त्रास देऊ नका किंवा कोणालाही दुःख होईल असं वागू नका. बघा म्हणले समर्थ, आपण जे दुसऱ्याला त्रास देतो आणि पुन्हा तोच त्रास आपल्याही आयुष्यात थोड्या दिवसांनी का होईना येतो. म्हणून समर्थ म्हणतात की कोणालाही त्रास देऊ नका. बघा, समर्थ म्हणतात की पैसा पैसा सारखा लागतो, कारण आलेला पैसा कधी संपतो हे आपल्यालाही कळत नाही. त्यामुळे मनुष्य बघा म्हणले समर्थ मृत्यू येईपर्यंत पैसा मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. कारण बघा म्हणले समर्थ, पैसा हा शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक व्यक्तीला लागत असतो. त्यामुळे प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी प्रयत्न करतो, धडपडत असतो. तसं समर्थ म्हणतात की आपली पुण्याई ही आपण साठवून ठेवली पाहिजे. कारण पुण्याई जर वाढत राहिली किंवा आपण जर खर्च नाही केली तर पुढचं आयुष्य आपल्याला सुखसमाधानाने जाणार आहे. बघा म्हणले समर्थ, पुण्याई संपली की आपल्याला दुःख यायला चालू होते, आपल्याला त्रास व्हायला चालू होतो. आता पुण्याई कशी संपते? तर पुण्याई एकमेकांची निंदा करण्यास संपते आणि पुण्याई एकमेकाला दुःख दिल्यामुळे संपते, पुण्याई एकमेकाचा मत्सर अहंकार केल्यामुळे संपते, पुण्याई आपण तोंडाने वायफळ बडबड केल्यामुळे संपते. या बऱ्याच गोष्टीमुळे आपली पुण्याई संपते. म्हणून समर्थ म्हणतात की पुण्याई संपू देऊ नका, पुण्याई वाढवण्याचा प्रयत्न करा. जसं आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये पैशाची गरज असते म्हणून आपण पैसा जपून वापरतो किंवा पैसा साठवतो, का तर भविष्य काळामध्ये किंवा नंतर आपल्या आयुष्याच्या म्हातारपणी आपल्याला ते उपयोगाला यावे म्हणून आपण थोडीफार का होईना बचत करतो. तसं म्हणले समर्थ, पुण्याईची आपल्याला बचत करता आली पाहिजे, पुण्याई वाढवता आली पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, आपण केलेली पुण्याई कधी संपते हे आपल्याला माहिती नसतं. म्हणून समर्थ म्हणतात की पुण्याई संपल्यावर राजाला सुद्धा भीक मागावी लागते. म्हणून समर्थ म्हणतात की पुण्याई संपल्यावर राजाला सुद्धा भीक मागावी लागते. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की कोणालाही त्रास देऊ नका, कोणालाही दुःख होईल असं वागू नका आणि कोणाचीही निंदा करू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, दुसऱ्यांचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज लागत नाही. बघा म्हणले समर्थ, दुसऱ्यांचं भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज लागत नाही. फक्त मनात चांगली भावना लागते, फक्त आपल्या मनात त्यांच्याबद्दल चांगली भावना लागते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. पण तेच आपल्याला जमत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात.
बघा समर्थ म्हणतात की माणसाकडे समाधान असेल तर पैसा टिकतो. बघा म्हणले समर्थ, मनुष्याकडे समाधान असेल तरच पैसा टिकतो, अन्यथा कितीही आपण कमवलं तरी आपल्याला कमीच पडतं. अन्यथा कितीही आपण कमवलं तरी कमीच पडतं. म्हणूनच समर्थ म्हणतात की जीवन जगत असताना, म्हणून समर्थ म्हणतात की जीवन जगत असताना जास्त विचार करू नका. जीवन जगत असताना जास्त विचार करू नका. जे घडायचं आहे ते घडणारच आहे, कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटना ह्या रोखू शकत नाही. जसं मृत्यू कधी कोणाचा येईल हे सांगता येत नाही, तसं आयुष्यामध्ये सर्व काही लेखाजोखा आपण जन्माला यायच्या अगोदरच परब्रह्माने ईश्वराने लिहून ठेवलेला असतो आणि त्याचप्रमाणे घटना घडत राहतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. समर्थ म्हणतात की दोन भाऊ होते आणि बघा म्हणले समर्थ, दोघांचं <clears throat> लहानपणापासून उत्तमाचं वागणं होतं, बोलणं होतं. पण बघा म्हणले समर्थ, दोघांचंही लग्न झालं आणि त्यांचे आईवडील या जगातून निघून गेले. त्यांच्या आईवडिलांचा मृत्यू झाला आणि मग मात्र दोघांचा संसार उत्तमाचा चालू होता. पण मोठा जो भाऊ होता तो आगाऊ होता. त्याने लहान भावाच्या हिश्श्याची जमीनसुद्धा आपल्या नावावर करून घेतली. लहान भावाचं जे काही वाटणीला येईल ते सर्व काही आपल्या नावावर करून घेतलं. लहान भाऊ त्याला विचारत होता की असं दादा तू का केलं, पण त्याने मात्र काहीच उत्तर दिलं नाही आणि त्याला लहान भावाला घरातून हाकलून दिलं. पण बघा म्हणले समर्थ, कोणाला आपण त्रास दिला ना तर तो त्रास आपल्यालाही होतो. लहान भाऊ खूप ओरडला, रडला, पण त्याची पत्नी दोन मुलं घेऊन तो भाड्याने राहू लागला. आणि बघा म्हणले समर्थ, कालांतराने एक 4-5 वर्ष निघून गेल्यानंतर जो मोठ्या भावाचा जो मुलगा होता तो नेहमी आजारी पडू लागला. मोठमोठ्या दवाखान्यात नेण्यात आलं, मुंबईमध्ये नेलं, दिल्लीमध्ये नेलं. आणि बघा जेवढं लहान भावाच्या हिश्श्याची शेती, त्याच्या हिश्श्याचं जे काही होतं ते सर्व काही ह्यानं घेतलं होतं, ते पूर्णपणे संपल्यानंतर त्या मुलाला बरं वाटू लागलं. पण पूर्णपणे ते संपून गेलं. तो ज्या घरामध्ये राहत होता ते घरसुद्धा त्याने विकलं, शेती विकली, दागिने विकले, बँक बॅलन्स संपला आणि मग तो मुलगा ठणठणीत झाला. म्हणजे बघा कर्माची फेड येतेच आहे. आपल्याला वाटतं की आपण इतरांना त्रास दिला तर काय होत नाही, पण त्याचा तळतळाट मात्र आपल्याला लागतो. म्हणून समर्थ म्हणतात की एक रुपयाही कोणाचा घेऊ नका आणि कोणालाही त्रास देऊ नका आणि कोणाची निंदा करू नका. जसा पैसा सारखं लागतो आयुष्य जगण्यासाठी, तसं पुण्याईसुद्धा सुख समाधान प्राप्त करण्यासाठी लागते. म्हणून समर्थ म्हणतात की पुण्याई कमवण्याचा प्रयत्न करा, पुण्याई घालवण्याचा प्रयत्न करू नका. जितकं होता येईल तेवढं पुण्याई साठवण्याचा आणि कमवण्याचा प्रयत्न करा, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की कोणालाही त्रास देऊ नका, जितकं होता येईल तेवढं सुख समाधान देण्याचा प्रयत्न करा, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.